नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज बुधवार 20 डिसेंबर. आज आपण महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांचा हवामान विभागाचा अंदाज घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन अपडेट भेटत राहतील. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. जसं की आपल्याला माहीत आहे की हवामान विभागाने पुढील काही दिवसात महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता सांगितलेलं आहे. आज आपण पाहायला गेलो तर पुणे जिल्ह्यातील जेजुरी, खेड, बारामती, दौंड, खोपोली, जुन्नर या ठिकाणी ढगाळ वातावरण सांगितलेले आहे. जर आपल्या स्क्रीनवर दिसत असेल तर पुणे जिल्ह्यातील आपण भाग बघत आहोत. जेजुरी, बारामती, दौंड, सासवड, खेड, राहू या ठिकाणी आज ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. जर आपल्या स्क्रीनवर दिसत असेल तर शिरूरमध्ये सुद्धा आज ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता दिसत आहे आपल्याला. सोबतच लगतच असलेला अहमदनगर जिल्ह्यामध्ये आपण गेलो तर अहमदनगर जिल्ह्यातील काही भागामध्ये सुद्धा ढगाळ वातावरण आहे. जसं की राळेगण, राहुरी, घोडेगाव, पाथर्डीमधील काही भागांमध्ये सुद्धा ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. श्रीरामपूरमध्ये दुपारनंतर थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आपल्याला दिसत आहे. शेजारी जर आपण पाहायला गेलं तर आपल्याला दिसेल की नाशिक जिल्ह्यातील सिन्नर, निफाड आणि वाणीमध्ये काही ठिकाणी ढगाळ वातावरण आपल्याला दिसत आहे. सोबतच मनमाडमध्ये सुद्धा आज दुपारून ढगाळ वातावरण असण्याची दाट शक्यता आहे. सोबतच आपण पाहायला गेलं तर छत्रपती संभाजीनगरमधील काही भागांमध्ये सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. जर आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर छत्रपती संभाजीनगरमधील बिडकीन, सोबतच शेंद्रा, MIDC या ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण थोडेफार दिसत आहे. सोबतच पैठणच्या काही भागामध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. शेजारीच लागून असलेल्या जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. जालना जिल्ह्यातील थारगावमध्ये आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. सोबतच धुळेगाव राजामध्ये सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. जर आपण पाहायला गेलं तर खाली लागून असलेल्या बीड जिल्ह्यातील गेवराई, माजलगाव या ठिकाणी थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण राहू शकते. जर आपण स्क्रीनवरती पाहायला गेलं तर आपल्याला दिसत असेल की ढगाळ वातावरण आपल्याला साचलेलं दिसत आहे. अकोला जिल्ह्यातील काही भागामध्ये सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. खामगावमध्ये सुद्धा आज ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. सोबतच बुलढाणा जिल्ह्यातील काही भागामध्ये सुद्धा आपल्याला थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण दिसत आहे. आज दिवसभर हे ढगाळ वातावरण राहण्याची दाट शक्यता आहे. सोबतच लागून असलेल्या नागपूर जिल्ह्यातील काही भागामध्ये थोडाफार प्रमाणात ढगाळ वातावरण आहे. जर आपण पाहायला गेलो स्क्रीनवरती तर यवतमाळ, वर्धा जिल्ह्यातील काही भागांमध्ये सुद्धा ढगाळ वातावरण आपल्याला दिसत आहे. जर आपण खालच्या साईडला यायला पाहायला गेलो तर चंद्रपूरमध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण आपल्याला दिसत आहे. उमरखेडमध्ये सुद्धा आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे. सोबतच भंडारा जिल्ह्यामध्ये काही भागांमध्ये सुद्धा आज दिवसभर ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. सोबतच थंडीही वाढण्याची या भागांमध्ये दाट शक्यता आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील काही भागांमध्ये दुपारून ढगाळ वातावरणासह थंडगार वारे वाहण्याची शक्यता आहे. जर आपण पाहायला गेलो तर लातूर जिल्ह्यातील उदगीरमध्ये आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे.
मध्यम स्वरूपाचं हे ढगाळ वातावरण असेल, सोबतच वारे गार वाहण्याची शक्यता आहे. सोलापूर जिल्ह्यातील अक्कलकोटमध्ये सुद्धा आपल्याला जर दिसत असेल तर ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. आज दिवसभर थोड्याफार प्रमाणात पाऊस पडण्याची पण शक्यता आहे, परंतु ढगाळ वातावरण जास्त प्रमाणात राहील आणि सोबतच थंडगार वातावरण राहील. जर आपण पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यात पाहायला गेलं तर कोल्हापूरमध्ये सुद्धा थोड्याफार प्रमाणात ढगाळ वातावरण आपल्याला दिसत आहे. सोबत लागून असलेल्या सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा जर आपण पाहायला गेलं तर इस्लामपूर, जत, तासगाव या ठिकाणी विटा थोडाफार प्रमाणात ढगाळ वातावरण आहे. कराडमध्ये सुद्धा ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यातील काही भागामध्ये सुद्धा आपल्याला ते ढगाळ वातावरण दिसत आहे. जर आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर आपल्याला जाणवेल. अधिक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहू.